प्रेक्षक मंडळी नमस्कार. आजच्या भागामध्ये सगळ्यांची आवरावर चालू असते. जयदीप तर नुसता घंटी घेऊन वाजवत राहतो आणि देवाची आरती करत राहतो. इकडे पप्पा असतात ते बॅग भरायला लागतात. तेवढं ते मम्मी साहेब येतात आणि म्हणतात, काय हो, काय करताय तुम्ही आणि का बॅग भरून कुठं चाललाय? तर आता सत्यन ते सगळे आश्चर्यचकित होऊन पप्पाकडे बघतात. तर आता जे चित्रकार असतात ते म्हणतात की मी चाललोय घर सोडून. ह्या एका माणसाच्या किमती, एक माणूस एक ह्या घरामध्ये व्यक्ती आहे ती मला काही किंमत देत नाही आहे. त्या व्यक्तीकडून मला काही किंमत नाही आहे, कोणी माझा मान ठेवत नाही, कोणी माझं काहीच करत नाही ना, त्यामुळे मी घर सोडून चाललो आहे. तर आता लगेच मम्मी साहेब म्हणतात, घर सोडून चालले चित्रकार, बापरे. तर आता चित्रकार म्हणतात, माझ्या तर अजून वेळ नाही आली घर सोडायची. तर आता लगेच चित्रकार म्हणतात की सत्या मंजू घाबरू नका, अरे मी तुम्ही समजता तसं काही नाही आहे, मी घर वगैरे सोडून नाही चाललेलो काही, ते एक फेस्टिवल आहे ना मुंबईला, त्यामुळं मी तिकडे चाललो आहे, त्यामुळं तुम्ही टेन्शन घेऊ नका, मी लवकरच येईल घरी, असं ते चित्रकार म्हणतात. तर आता मंजू सत्या आश्चर्यचकित होऊन बघतात. सत्या म्हणतो की पप्पा हो जा तुम्ही, तुम्ही तुमचे स्वप्न पूर्ण करा, तुमच्या स्वप्नांसाठी तुम्ही एवढं करताय, तुमचे स्वतःचे स्वप्न पूर्ण करा, असं म्हणतात. आणि आता सत्या पण त्यांना बॅग वगैरे बाहेर आणून ठेवायला लागतो. तर सत्या त्यांना मदत करत असतो बॅग आणि ते बाहेर आणून ठेवायला. तर आता सत्या बॅग आणि ते बाहेर आणून ठेवतो आणि चित्रकार आणि ते पाळण्यावर बसतात. तर ते चित्रकार म्हणतात की सत्या काळजी करू नको, काही मी येईल लवकरच, फेस्टिवल संपलं की मी लवकरच घरी येईल, सगळे चित्रकार येणार आहे ना तिथे, त्यामुळं मी पण चाललो आहे. तर सत्या म्हणतो की हो पप्पा तुम्ही टेन्शन घेऊ नका, मी आहे ते घरी, असं म्हणतो. आणि चित्रकाराला सत्या पैसे द्यायला लागतो. तर चित्रकार म्हणतात नको अरे सत्या मला पैसे, काही पैशाची गरज नाही आहे मला, नको देऊ पैसे वगैरे, माझ्याकडे आहे. तर आता इकडे ज्या मम्मी साहेबांनी ज्या यस सपनी त्या त्या बाहेरून घरामधून डोकून त्यांची मजा बघत असतात. तर जी मंजू आहे ती घरातून डब्याची पिशवी वगैरे आणि ती म्हणते की पप्पा जा तुम्ही आता. आणि आता लगेच चित्रकार असतात ते डोक्यावर हात फिरवत म्हणतात मंजू काळजी घे सगळ्यांची, असं म्हणतात. आणि आता चित्रकार तिथून जायला निघतात. तर सत्या म्हणतो की चला पप्पा मी तुम्हाला सोडतो. आणि आता सत्या आणि मंजू त्यांना सोडायला निघतात. सत्या म्हणतो की पप्पा पण स्वतःची काळजी घेत जा, आमचं टेन्शन नका घेऊ, असं म्हणतो. तर आता इकडं जी माया आहे ती माया म्हणते की हे कुठं चालले ना चित्रकार, जाऊ द्या यांना एकदाचं. जी मंजू आहे तिला खूप आनंद झालेला असतो, कारण ती म्हणते की खूप दिवसांनी पप्पा कुठेतरी फिरायला चालले आहेत आणि जाऊ द्या त्यांना, त्यांना त्यांची आयुष्य जिंदगी जगू द्यात, असं म्हणतात. आणि सत्या आणि मंजू पण पोलीस स्टेशनला जायला निघतात. सत्या मंजू सोडायला निघतो. तर आता सत्या रोडनी मंजूला घेऊन चाललेला असतो. तसं सत्या म्हणतो की वाघमारे आज तुम्ही खूपच भारी दिसताय. सत्या मंजू म्हणते मी दररोज भारी दिसते. तेवढा सत्या गाडी ही पोलीस स्टेशनजवळ आणतो आणि मंजू ती काही तिला गाडीवर झोप लागते आणि सत्याला ती चिटकून बसलेली असते. तर सत्या उठ उठ म्हणतो पण मंजू काय उठत नाही. तेवढ्या तिथे ज्या भारती मावशी आणि जे मोरे सर असतात ते तिथे उभा असतात आणि ते सत्या आणि मंजूची बघतात मजा.
तर आता ते बघत असताना आता सत्य म्हणतो की वाघमारे उठा ना, ओ तुमचं पोलीस स्टेशन आलं आहे. पण मंजू काय उठायचं नाव घेत नाही. तर लगेच आता सत्य गाडी रेस करतो, तर तेव्हा मंजू उठते आणि म्हणते की बापरे असं म्हणायला लागते. तर आता इकडं जे पप्पे ते टपरीवर असतात, पप्पे हे सगळं बघतो आणि पप्प्या हसायला लागतो आणि पप्प्या सत्याला खुणवतो, सत्या एकदम भारी आहे जोडी, जोडी एकदम भारी दिसते, असेच तुम्ही सोबत भारी दिसता सत्या, असं खुणवतात. आणि आता भारती मावशी तिथे उभं राहून मंजूकडे बघत राहतात. तर मंजू उठते आणि म्हणते की सॉरी सॉरी सर, माझ्याकडून चूक झाली. आणि आता मंजू लगेच तिथे पोलीस स्टेशनमध्ये पळत पळत आतमध्ये निघून जाते. ती लगेच तिथून आतमध्ये गेल्यावर आता तिथे ती बसलेली असते, तिचं काम चालू असतं. तर आता जे मोरे सर ते असतात ते म्हणतात मंजू सत्या भारी जोडी आहे, ते पण असं म्हणतात. आता मोरे सर आणि भारती मावशी कुठेतरी बोलत बोलत चाललेले असतात आणि ते बोलत बोलत तिथून निघून जातात दोघं पण. तर आता भारती मावशी आणि मोरे सर बोलत असतात. सत्या तिथून निघून जातो. तर आता इकडं ज्या आत्याबाई ते असतात ते आत्याबाई आणि आत्याबाईचं नवरा बाहेर चाललेले असतात. तर अमृता म्हणते काय गं आत्ते कुठं चालले आज नवीन नवीन फिरायला? तर आत्या लगेच ओरडते आणि म्हणते की तुला कळत नाही का आमरे, असं कुठं महत्त्वाच्या कामासाठी चालल्यावर विचारायचं नसतं. तर आता लगेच आमरी कुठं म्हणते कुठं चालले नेमकं तुम्ही, तुम्ही काय घटस्फोट घ्यायला चालले काय, कुठं चालले आहेत नेमकं दोघं पण? तर आता अमृतच्या आत्या म्हणते की हे बघ आमरे तू शांत बसत जा दर्शी का असं म्हणते आणि ती म्हणते महत्त्वाचं काम आहे विचारू नकोस आणि हे बघ आम्ही सत्याकडे चाललो असं सांगते आणि निघते. तर आता ती सत्याकडे येते आणि म्हणते की काय जावई काम चालू होतं का? तर सत्य म्हणतो बसा ना काय हो. तर आता लगेच जे आत्तोबा असतात ते म्हणतात मला आता काम वगैरे होत नाही आहे, त्यामुळं आता काहीतरी करावं लागेल, कामधंदा पाहावा लागेल आणि त्यामुळे मी म्हातारा झालो आहे, आम्ही केस ड्राय केले असं म्हणत असतात. तर आता लगेच जो सत्य असतो तो म्हणतो की हे बघा तुमचं काय चाललं आहे नेमकं दोघांचं पण, आता काय करायचं आहे तुम्हाला? हे बघा आता आत्याबाई तुम्हाला असं वाटतंय का मी आता ह्या पप्पांना पण नोकरी लावून द्यावा? या पप्पांना नोकरी लावलं म्हणजे आता ते लगेच आता तो डीजे त्यांच्या जागेवर कामाला लागेल, डीजे कामाला लागला म्हणजे काय मग तुमच्याकडे दोघांचे पगार येत जाईल, एक आत्तोबाचा आणि एक डीजेचा, दोन दोन पगार तुम्हाला सांभाळावं लागतील. तर आत्याबाई म्हणते की हो मग दोघांचे पगार सांभाळावं लागतील. तर आता लगेच म्हणतो तिसरा एक मंजूचा, चला निघा इथून, तुम्हाला नुसते पैसे पाहिजे आहेत असं म्हणतो आणि त्यांना काढून देतो. तर आता इकडं जी मंजू त्या असतात ते असतात तेवढ्या तिथे जे गुंड मेलेला असतो तो याच्यामध्ये कोठडीमध्ये, तेवढ्या त्याची आई आणि बहीण येते, आजी आणि बहीण येते. आणि बहीण आल्यानंतर आता लगेच मंजू म्हणते, मंजूला विचारतात कुठं आहे माझ्या नातवाची डेड बॉडी कुठं आहे? तर मंजू म्हणते इथं नाही, तुम्हाला शासकीय रुग्णालयामध्ये जावं लागेल. तर आता लगेच ते आजी म्हणते की कोठडीत मेला, आम्हाला वाटलं त्याची कोठडीतच बॉडी असेल, पण आता आमच्या घराचं कोणीच नाही, आम्हाला सांभाळायला आता कोणीच राहिलं नाही असं बोलत असते. तर लगेच पप्प्या विचारतो कोण आहे भारती मावशी या? तर त्या भारती मावशी म्हणतात की अरे ते वारला नाही कोठडीमध्ये माणूस, त्याची आई त्या आहेत. तर आता मंजू म्हणते की आई तुम्ही काही काळजी करू नका, मी तुम्हाला कायम साथ देईल, तुम्हाला जे पाहिजे असेल ना मी ते तुम्हाला देईल असं ती मंजू म्हणते. तर आता इकडं ज्या मम्मी साहेब आहेत त्या मम्मी साहेब तिथे मास्क वगैरे लावून बसलेले असतात आणि ते सपनी आणि जी कवी असते ती त्यांच्या पायाचे नख वगैरे साफ करत असते आणि जी सपनी आहे ती मास्क वगैरे लावते. तर आता मम्मी साहेब म्हणतात मी गोरी होईल ना गं? तर लगेच सपनी म्हणते मम्मी साहेब तुम्ही एकदम गोरे होताल, एकदम भारी होताल माहिती का. तर आता लगेच जी कवी असते ती म्हणते की मम्मी तुला काय आता कॉलेजमध्ये जायचं आहे का एवढं भारी दिसायला, तुम्ही आता म्हातारी झाली. तर आता लगेच मम्मी साहेब म्हणतात मी म्हातारी नाही झाले, माझे सासरे वगैरे म्हातारे झालेत. तेवढ्यात तिकडे रिक्षा वाजते आणि रिक्षामधून जे मम्मी साहेबांचे सासरे आहेत ते त्यांच्या घरी येतात. तर आता मंजूला आठवतं मी त्यांना थांबवलं पाहिजे. तर मंजू त्या आजी त्यांच्या पाठीमागे पळत जाते आणि म्हणते की थांबा आजी थांबा, मला तुमच्याशी बोलायचं आहे. हे बघा ना, पण तुम्हाला एक सांगताल का, तुमचं पोरगं तुम्ही म्हणलं काम करत होतं, पण कुणाकडं काम करत होतं तुम्ही मला सांगू शकता का? तर ते आजी म्हणतात की हो, मी एवढं नाही सांगू शकत नाव वगैरे, पण माझं पोरगं हे एका राजकीय माणसाकडे काम करत होतं, मी एवढं सांगू शकते तुला. तर मंजू म्हणते की ठीक आहे आजीबाई. मंजू म्हणते की मनातल्या मनात एवढं तरी समजलं बास झालं असं म्हणते. तर बघूया आता पुढच्या भागात नक्की काय होईल हे बघायला चॅनलला सबस्क्राईब करून घ्या.